हां, येस.
ठीक आहे. हं. हो, ठाणे जिल्ह्यामध्ये रेव्ह पार्टीचा प्रकार पुढे आलेला आहे. आज एकतीस डिसेंबर आहे. संपूर्ण राज्यात कायदा सुव्यवस्था चोख असल्याचं प्रशासनाकडनं सांगितलं जात आहे.
ठाणे जिल्हाच काय, संपूर्ण राज्य ड्रग्सच्या विळख्यात सापडलेलं आहे. या अंमली पदार्थ, ड्रग्स, ऑनलाईन जुगार, राज्य उद्ध्वस्त होत चाललं आहे. कुणाचं लक्ष आहे राज्याकडे? ज्या प्रत्येकाचं लक्ष आपल्या लोकांना सांभाळण्यामध्ये आणि तिजोरी लुटण्यामध्ये, एवढंच यांचं काम आता शिल्लक राहिलं आहे Maharashtra मध्ये. Maharashtra त सुरू काय आहे? कुठला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न राहिलेला आहे? गुटखा, तंबाखू ओपन विकला जातो आहे बंदी असूनही. करोडो रुपये त्यातून शासनाच्या दरवाजाच्या दरवाजापर्यंत पोहोचले जात आहेत, मंत्र्यांच्या बंगल्यापर्यंत ते पैसे पोहोचले जात आहेत. आणि हे तर आता रेव्ह पार्टी वगैरे खुलेआम झाला आहे. कुणाचंही गृह खात्याचं म्हणजे गृह खातं हे निष्क्रिय झाल्या परिस्थिती आत्ता झालेली आहे. त्यांचं कुठेही लक्ष नाही. गृह खाता काही या संदर्भात गंभीर नाही. आणि मला वाटतं की देवेंद्रजींची पकड जी पाच वर्ष होती, ते उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ती पकड काय लूज होत चालली काय, ढिली होत चालली काय, असाही प्रश्न राज्यामध्ये आता निर्माण होतो आहे. जरा पाच वर्षापूर्वीचा ज्यावेळेस सी एम होते आणि गृह खातं होतं तसा रूप जर जरा देवेंद्रजींनी दाखवला तर काही आटोक्यात येऊ शकेल, काहीतरी त्याला नियंत्रण बसू शकेल. परंतु राज्य हे मात्र आता पूर्णतः अखंड पूर्ण अंमली पदार्थाच्या आहारी गेला आहे. तरुणाई उद्ध्वस्त होत आहे आणि हे सर्रास सुरू आहे. आता मुख्यमंत्र्यांचा जिल्हा ठाणे जिल्हा यामध्ये तर सर्वाधिक आहे, कारण कुणाचाही कंट्रोल राहिलेला नाही.
हो, परत एक गुजरातमध्ये गेलेला आहे. सातत्याने जे प्रकल्प जाण्याचं प्रमाण आहे ते सुरूच आहे.
आता Maharashtra तील राज्यकर्त्यांना चुल्लूभर पाणी में डूब मरना अशी जी म्हणा ना, चुल्लीभर चुल्लूभर पाणी में डूब मरो, संपूर्ण राज्य हे आता उद्योग विरहित राज्य होईल एक दिवस, असे मोठे प्रकल्प चालले. पाणबुडी प्रकल्प चालला, पर्यटन चाललाय, चाललं काय? फक्त देश म्हणजे गुजरात काय? Maharashtra एकेकाळी अग्रस्थानी होता उद्योगाच्या संदर्भात. इन्व्हेस्टमेंट करणारे उद्योगपती, इन्व्हेस्टर Maharashtra तला पहिली प्रायोरिटी देत होते, प्राथमिक प्रथम चॉईस होता. आता आपली चॉईस ही आठव्या नवव्या नंबरवर गेलेली आहे. आठ नऊ नंबरच्या मागे गेलो आम्ही, एक नंबरवरचा Maharashtra. जे उद्योग आहेत ते सर्व उद्योग आता झपाट्यानं पळवण्याचं काम चाललं आहे, बाहेर नेण्याचं काम चाललेलं आहे आणि काही जबरदस्तीनं घेण्याचं काम चाललेलं आहे. आणि समृद्ध गुजरात करून अख्खा देश खिडखिडा करणं, उद्ध्वस्त करणं हे राजरोसपणे सुरू आहे. या संदर्भात निश्चितपणे जे जे मोठे मोठे उद्योग गेलेत त्याला आत्ताचं सरकार याची मुखसंमती आहे आणि हे मिंदे होऊन याला सगळं सहन करत आहेत.
एलन मस्क यांचा इलेक्ट्रिक वाहनाचा प्रकल्प पण गुजरातल्या वाटेवर आहे.
सर्व जातील. फॉक्सकॉन गेला, पाणबुडी गेला, मिहानमधला प्रकल्प गेला, इथला काही राहणार नाही. Maharashtra तला रा-, तरुण हा भीक मागत रस्त्यावर फिरेल, हे दिवस Maharashtra ला येतील. त्यांच्या हातात काही देता आलं नाही, फक्त मात्र चांगलीवाली कटोरी द्या आणि त्यांना रस्त्यावर भीक मागत ठेवा. ही परिस्थिती राज्यात आणण्याचं काम सुरू झालेलं आहे.
राम मंदिर लोकार्पण.